मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. आज एका महत्त्वाच्या विषयावर मित्रांनो मी आपल्या समोर लाईव्ह आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये आज 20 नोव्हेंबर 2024 अर्थात मतदानाचा दिवस आहे. प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या गल्लीत, शहरात, गावात, तालुक्यात, जिल्ह्यात झाडून मतदान करावं, 100% मतदान करावं. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी हे आवाहन करत असताना मित्रांनो, सर्वजण, सगळे पक्ष, संघटना, एक भारतीय म्हणून प्रत्येकजण मतदान करण्याचं आवाहन करतोय. आम्ही सुद्धा करतोय, मी स्वतः करतोय. आज मी मतदान केंद्रावर गेल्यानंतर जो काही धक्कादायक प्रकार घडलेला आहे तो मी आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, सरकार कुणाचंही येऊ द्या, निवडून कोणी येणार, कोण आलं पाहिजे हे मायबाप जनता ठरवणार आहे, कारण मतदान ते करणार आहे. परंतु ज्यावेळेस तुमच्या मताची चोरी होते, तुमच्या नावावर बोगस मतदान होतं आणि ज्यावेळेस मतं पळवली जातात त्यावेळेस मात्र धोक्याची घंटा त्या ठिकाणी वाजवली जाते किंवा वाजवली गेली आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि माझं मत, स्वतः मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे, स्वतः मी प्रत्येक विषयी भूमिका मांडत असतो. आज महाराष्ट्राला संतोष शिंदे माहीत नाही असं कदाचित एकही गाव नसेल किंवा कदाचित माझी ओळख नसली तरी तिथपर्यंत मी पोचावी यासाठी प्रयत्न करत असतो. पण ज्यावेळेस माझंच मत चोरीला जात असेल, माझ्याच मतावर दुसऱ्यांनी डोळा ठेवून आज पुण्यासारख्या प्रगत शहरामध्ये IT sector किंवा CCTVच्या निगराणीमध्ये बोगस मतदान होत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना दुसरी असू शकत नाही. ज्यावेळेस मी संबंधित मतदान केंद्राच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, टेबलवर बसणाऱ्या 7-8 लोकांशी चर्चा केली, पक्षाचे जे प्रतिनिधी आतमध्ये बसवले जातात त्यांच्याशी चर्चा केली, जी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे मला ती तुमच्या समोर मांडणं फार गरजेचं वाटतं, महत्वाचं वाटतं. कारण तुमचं मत सुरक्षित नाही आणि तुमचं मत तुमच्या ताब्यात सुद्धा नाही. इतकी धक्कादायक माहिती महाराष्ट्रासमोर आज मी आणण्याचा प्रयत्न करतोय.
आदर्श आचारसंहितेचा आदरच राखला पाहिजे. कायदा, मी एक विधीचा सुद्धा म्हणजे एक वकील म्हणून सुद्धा मी एक शिक्षण घेणारा विद्यार्थी आहे, त्याच्यामुळं कायद्याचा 100% आदर आहेच. मी मीडियामध्ये किंवा माध्यमांमध्ये सुद्धा पत्रकार बांधवांना विनंती करतोय, तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. हे राजकीय पुढारी, राजकीय वेगळ्या वेगळ्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते, उमेदवार मतं दिवसा ढवळ्या चोरी करतायत, मतं दिवसा ढवळ्या पळवतायत. आता तुम्हाला आम्हाला जागृत राहणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो मी आपल्या समोर लाईव्ह आलेलो आहे आणि ही गोष्ट इतकी गरजेची आहे कारण माझ्याच केंद्रावर मी सगळा उल्लेख करणार आहे, सगळी माहिती देणार आहे. फक्त हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, अजून 5 वाजेपर्यंत मतदान आहे. जर एका बूथवर, एका खोलीमध्ये जर एका तासात 2-2 3-3 मतं बोगस होत असतील, किती भयानक प्रकार आहे. मग ग्रामीण भागात तर काय होत असेल? या सगळ्या गोष्टीची पोलखोल करण्यासाठी हा Santosh Shinde आपल्या समोर आलाय. म्हणून विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सगळ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरामध्ये, घरापर्यंत उमेदवाराचं चित्र, चिन्ह किंवा त्या मतदाराचं संपूर्ण नाव, तशी डिटेल्स माहिती प्रत्येकाच्या घरापर्यंत दिलेली आहे, माझ्या सुद्धा दिलेली आहे. मी खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये राहतो किंवा माझं नाव आहे. धनकवडीमध्ये प्रियदर्शनी शाळेमध्ये खोली क्रमांक 216 मध्ये ज्यावेळेस मी प्रत्यक्ष मतदानाला गेलो, ज्यावेळेस त्या प्रियदर्शनी शाळेमध्ये ज्यावेळेस उमेदवारांचं नाव तपासलं, उमेदवार बरोबर सगळे जागेवर होते. ज्यावेळेस मी मतदान करायला ज्यावेळेस प्रत्यक्ष 1 तास वेटिंग केल्यानंतर ज्यावेळेस रांगेत उभं राहिलो, त्यावेळेस त्या मतदारांच्या माझ्या नावाच्या समोर भलत्याच व्यक्तीनं मतदान केलेलं होतं. आता सर्वसामान्य जी माणसं असतात, कोणी कुणाची दुकान आहेत, कोण व्यवसाय करतंय, कोण कुठं नोकरीला आहे, किंवा जी खरंच कुणाच्या 1-2 याच्यामध्ये नसतात, अशा माणसाचं एखादं मतदान त्याच्या नावावर दुसरं केलं समजू शकतो. किंवा अशी ही घटना घडली, व्यक्ती मतदान करायला आली परंतु मतदार यादीत मयत म्हणून दाखवलं गेलं. पण माझं तसं झालं का? मी ज्यावेळेस त्या 216 धनकवडीतल्या त्या प्रियदर्शनी विद्या मंदिर त्या शाळेच्या खोलीमध्ये ज्यावेळेस गेलो, ज्यावेळेस माझं नाव, माझा फोटो सगळं माझं होतं, सही तिथं मतदान करणाऱ्यांची दुसरीच होती, आधार कार्डचे जे 4 नंबर असते ते भलत्याच व्यक्तीचे होते, CCTV च्या निगराणीखाली हा सगळा प्रकार. मी ज्यावेळेस याच्यावर आवाज उठवला त्यावेळेस तिथला जो बूथ जो काही निरीक्षक आहे किंवा मतदान केंद्रावरचा अधिकारी आहे तो पूर्णतः गडबडून गेला आणि तिथं मला जी उत्तरं मिळाली ती अत्यंत धक्कादायक होती. मी म्हटलं, माझ्या नावावर दुसरा व्यक्ती मतदान कसं काय करू शकतो? मी तर जबाबदार एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. पुण्यामध्ये किंवा आज 20-22 वर्ष झाला आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी आवाज उठवतो. जे काही उमेदवार आहेत ते मला ओळखत नसतील असं तरी कमीत कमी होणार नाही. आणि मग हा सगळा प्रकार ज्यावेळेस त्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आला त्यांची धावपळ सुरू झाली. मित्रांनो, सगळ्यात धक्कादायक माहिती अशी, मी त्यांना विचारलं की तुम्ही मतदानाला येणाऱ्या व्यक्तीचं आधार कार्ड असेल, मतदानाचं ओळखपत्र असेल किंवा पॅन कार्ड असेल किंवा ओळखपत्र म्हणून जे काही कागदपत्र तपासता ते तपासता की नाही तपासत? ते म्हणले आम्ही तपासून केलंय. आणि त्याच्या पुढची धक्कादायक माहिती अशी, ते म्हणाले तुमच्या जागेवर ज्यांनी मतदान केलेलं आहे तुमच्यासारखाच सेम टू सेम दिसणारा माणूस आहे. हा काय प्रकार आहे? म्हणजे माझ्यासारखे काय अनेक व्हरायटी मार्केटमध्ये उपलब्ध आहे का? मी काय कुठल्या एखाद्या कंपनीचं प्रोडक्ट आहे का? म्हणजे अशा पद्धतीची उत्तरं दिली की जी म्हणजे माणूस म्हणून तुम्हाला ती मान्य सुद्धा होणार नाही. म्हणजे मतदान केंद्रावर जाईपर्यंत किंवा त्या खोलीपर्यंत जाईपर्यंत तुमचा मोबाईल आतमध्ये घेऊन दिला जात नाही. तुम्हाला तुमचं मतदार यादीमध्ये नाव, तुम्ही एखाद्या पक्षाचे असाल तर त्याचं सुद्धा चिन्ह, इतकी बाहेर नियमांची सरबत्ती तुमच्यावर केली जाते, इतक्या नियम अटी शर्ती लावल्या जातात. मग आमचं मतदान अचानक आमच्या नावावर बोगस कसं काय होऊ शकतं? माझे हात जोडून निवडणूक जे निर्णय अधिकारी असतील, जिल्हा निवडणूक अधिकारी असतील किंवा राज्याचे निवडणूक आयुक्त असतील, या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मतदार म्हणून मी या भारताचा नागरिक आहे, महाराष्ट्राचा रहिवासी आहे, माझं मतदान पुण्यामध्ये आहे आणि पुण्यामध्ये शहरांमध्ये खडकवासला मतदारसंघाचा जो शेवटचा भाग, जो धनकवडीचा भाग येतो, इथंच जर अशा पद्धतीनं बोगस मतदान होत असेल तर खडकवासला विधानसभा मतदारसंघात आणि पुणे शहरातील इतर विधानसभा मतदारसंघात बोगस मतदानाचा प्रकार भयानक पद्धतीनं सुरू आहे. कारण माझ्या सोबत ही प्रत्यक्ष घटना घडली. मी अधिकाऱ्यांना म्हणलं त्यावेळेच तिथं तुम्ही CCTV footage तपासा. साहेब ते गडबडून गेले, पोरं आहेत, अधिकारी म्हणजे तरुण मुलं आहेत, सगळे इकडं तिकडं पळायला लागले. मला म्हणले तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान करा. हा तिसरा धक्कादायक प्रकार. आणि माझ्या अगोदर 10 मिनिट अगोदर मी प्रियदर्शनी शाळा धनकवडी 216 क्रमांक सांगतोय, त्याच ठिकाणी माझ्या अगोदर म्हणजे माझं 11:55 मी त्या खोलीमध्ये गेलो असेल, कारण तिथं 1 तास माझी परत वेटिंग झाली, वेळ त्या CCTV मध्ये आहेच. पण माझ्या अगोदर एक महिला सुद्धा मतदान करायला आली होती, तिचं सुद्धा सेम असाच प्रकार झालाय. एका तासामध्ये 2 व्यक्तींनी एका खोलीमध्ये जर बोगस मतदान केलं असेल, 1,02,000 समथिंग काहीतरी राज्यामध्ये या मतदान केंद्र आहेत, 1,02,000 2,500च्या वर, आणि त्या प्रत्येक ठिकाणी जर असंच बोगस मतदान होणार असेल, असंच मतदान केलं जात असेल, तर हा किती दुर्दैवी, भयानक आणि वेदना देणारा प्रकार आहे हे शब्दात सांगू शकत नाही. सगळ्यात महत्वाची आणि दुर्दैवी गोष्ट अशी, त्या महिलेचं सुद्धा एका कागदावर मतदान घेतलं, ते त्या तिथल्या अधिकाऱ्याला माहितीये, बाकीचं कुणाला माहित नाही. पण माझ्यासोबत माझ्या मतदानाबद्दल आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस माझ्या नावावर एखाद्या कुणी मतदान केलं असेल आणि त्याच्याकडे ही जर चिठ्ठी असेल किंवा त्या चिठ्ठीवर त्यांनी जर मतदान केलं असेल, आमची सगळी ओळखपत्र त्या ठिकाणी ओळख दिलेली असताना सुद्धा जर इतका घाणेरडा प्रकार पुण्यामध्ये घडत असेल तर महाराष्ट्रामध्ये जसं काल पैशाचा पाऊस पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पडला, तसंच आज बोगस मताचा पाऊस पडला जात आहे. बरं, माझं बोगस मत माझ्या नावावर ज्यांनी कुणी केलं असेल, माझं मत हे मला अपेक्षित असणाऱ्या कुठल्या तरी उमेदवाराला मी करेल ना, पण माझं मत मला अपेक्षित नाही अशा व्यक्तीला जर गेलं असेल तर ही माझ्या मताची चोरी आहे. माझं आज मत चोरलं गेलेलं आहे. पुण्यामध्ये बोगस मतांचा सुळसुळाट सुरू आहे आणि मी जबाबदारीनं सांगतो, मी संभाजी ब्रिगेडचा राज्याचा प्रवक्ता आहे आणि मला कायदा आणि त्याचे नियम बऱ्यापैकी माहीत आहेत. मी सगळ्यांचा आदर करतो, म्हणून मी हे जनतेसमोर ही गोष्ट आली पाहिजे की जर दिवसा ढवळ्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने, सत्ताधारी असोत किंवा विरोधी, जे कुणी संगनमतानं हा सगळा खेळ सुरू आहे, हा लोकशाहीचा खून आहे. लोकशाहीची दिवसा ढवळ्या जी काही पायमल्ली होत असताना, नियमांची, अटींची, सगळ्या गोष्टींची पायमल्ली होत असताना आम्ही जर डोळे बंद करून किंवा उघडे ठेवून हे जर सगळं सहन करत असू किंवा डोळे उघडे ठेवून पाहत असू, हे अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी आहे. माझी प्रसारमाध्यमांना, मीडियाला हात जोडून विनंती, हा प्रकार जनतेसमोर आला पाहिजे. फार गंभीर आहे. त्याची दोन कारणं आहेत. जर असंच प्रत्येक मतदारसंघात प्रत्येकाची मतं बोगस कोणीतरी जर एक सिस्टीम, एक यंत्रणा जर राबवत असेल, सकाळी सकाळी मतदान करून जर हे टाकत असतील, नंतर मतदान जो प्रत्यक्ष व्यक्ती जिवंत आला आणि मत गेलं दुसऱ्यालाच, काय उपयोग आहे त्याचा? सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट, मताचा अधिकार तुम्हाला आम्हाला आहे, प्रत्येकाला आहे, आणि तोच मत जर म्हणजे दुसऱ्या माणसाला दिलं जात असेल तर हा विचार करायला लावणारा प्रकार आहे. आणि माझी म्हणून महाराष्ट्रामध्ये बोगस मतदान होतंय, दिवसाढवळ्या होतंय आणि ते पोलिसांच्या निगराणीखाली होतंय. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस आहेत, इलेक्शन कमिशनचे किंवा महसूलचे सगळे अधिकारी आहेत, सगळ्या विभागाचे अधिकारी आहेत, त्यांच्या संगनमतानं हे होत असताना जर हा प्रकार सहन करणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सहन होणार नाही. मी माननीय निवडणूक आयोगाकडे या संबंधित तक्रार करणार आहे. जर कुणाला या गंभीर प्रकरणाला वाचा फोडायची असेल तर तुमच्या भागात सुद्धा तपास केला पाहिजे. म्हणून मी एक मतदार म्हणून मी मतदानापासून वंचित राहिलेलो आहे. सगळ्यात महत्वाचं, अधिकाऱ्यांचा याच्यामध्ये 100% दोष आहे. म्हणून खडकवासला विधानसभा मतदारसंघातील धनकवडीतील प्रियदर्शिनी विद्या मंदिर या शाळेतील मतदान केंद्रावरील 216 क्रमांक वरील जे कोणी अधिकारी तिथं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बसलेले आहेत सगळे बोगस आहेत. यांच्यात संगनमताने बोगस मतदान होत आहे आणि आम्हाला आमच्या मतापासून वंचित ठेवून जर अधिकारी बोगसपणा करत असतील, एक तर मुळात ह्यांना निवडणूक प्रक्रिया काही माहीत नाही, हे फक्त नावाला अधिकारी आहेत का हा संशोधनाचा विषय. कारण मी म्हणतोय त्यांना की मला मतदान ईव्हीएम मशीनवर करायचंय, ईव्हीएम मशीनला माझा स्वतःचा विरोध आहेच, तर मला तिथं तुम्ही एक काम करा म्हणतात तिथले अधिकारी, ऐका सगळे लक्ष देऊन, तिथले अधिकारी असं म्हणतात की तुम्ही तुमचं मतदान हे आम्ही एक स्लिप देतो, त्या स्लिपवर तुम्ही तो शिक्का मारा आणि आमच्याकडे द्या, मग तो त्याच्या टेबलवर ठेवतो, तर तसंच कागद पडून असतो आणि नंतर तो त्याला पोस्टल मतदान करणार.
म्हणजे शेवटी बॅलेट पेपरवरच आलं, मग सरसगट सगळं बॅलेट पेपरवर करून टाका, असा घोळ तरी होणार नाही. आणि CCTV असताना, हा सगळा प्रकार असताना याच्यामध्ये सरकारचा डायरेक्ट हस्तक्षेप आहे. संबंधित लोकप्रतिनिधी आमदार म्हणून किंवा जे उभे आहेत त्यांचीच लोक त्यांनी पेरलेली आहेत आणि ही अशी खोटी मतदान करत आहेत. हा गंभीर प्रकार एक नागरिक म्हणून मला मतदान करण्यापासून वंचित ठेवलेला आहे आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी संबंधित शाळेच्या त्या मतदान केंद्रावरील 216 खोली क्रमांकावरील अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा प्रत्येक भारतीय नागरिकाला, महाराष्ट्रातल्या नागरिकाला मतदानापासून कधी ना कधी ह्या अधिकाऱ्यांच्या खोट्या संगनमताने, खोट्या ह्या गैरप्रकारामुळे वंचित राहावं लागेल आणि मला ते सहन झालं नाही, म्हणून मी आपल्या समोर हे सगळं कथन करतोय, कारण हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. आम्ही सहज साधी चिठ्ठी घेऊन गेलो तरी ह्यांना मिरच्या झोंबतात, आम्ही जर आमच्या तक्रारी करायला गेलो तरी ह्यांना मिरच्या झोंबतात. मग आमचं मत आम्ही द्यायला गेल्यानंतर आमच्याकडे सगळं आमचं I card असताना, म्हणजे मी संतोष शिंदे, माझ्याकडे माझं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, सगळे ओळखपत्र आहेत, माझा फोटो तिथं आहे, मी अजून तरुण आहे, म्हाताराही झालो नाही आणि तिथं ते काही मतदानच मी आजपर्यंत कधी केलंय असंही नाही. त्याच शाळेमध्ये मी कमीत कमी महानगरपालिका आणि विधानसभा आणि लोकसभा हे सगळं मिळून एक 5-6 वेळेस तरी मतदान करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मग असं जर घटना घडली असेल तर हा मला मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रकार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, त्याच 216 नंबर मतदान केंद्रावर कमीत कमी आत्ता सुद्धा 60, 70, 80 लोक वेटिंगमध्ये, सगळ्यात जास्त त्या ठिकाणी मतदान केंद्रावर गर्दी आहे, तेवढ्याच खोलीवर गर्दी आहे, इतर ठिकाणी सुद्धा तुरळक गर्दी आहे, पण मतदानाला येणाऱ्या लोकांची संख्या भरपूर असताना सुद्धा जर अशा पद्धतीनं मतांचा खेळ सुरू असेल तर हे कदापिही खपवून घेतलं जाणार नाही. या संदर्भात मी माननीय जिल्हाधिकारी असतील, ज्यांच्यापर्यंत हे शक्य आहे त्या सगळ्यांकडे निश्चित तक्रार करणार आहे. परंतु मला मतदानापासून वंचित ठेवून, माझ्या नावावर बोगस मतदान करून, माझ्या नावाचा गैरवापर करून ज्याने कुणी मतदान केलं असेल त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी, कारण बोगस मतदान करणं हा सुद्धा एक राष्ट्रद्रोह आहे. माझ्या मताशी केलेला हा सगळा खेळ आहे, म्हणून मी आपल्या समोर आलोय. तुमच्या सुद्धा भागात बोगस मतदान होत असेल त्याच्यावर लक्ष द्यावं आणि 100% सगळ्यांनी मतदान करावं एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आणि विनंती एवढी आहे की प्रत्येक मतदारांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, याच्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.